परमपूज्य जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना अभिवादन करतो. हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. व्यासपीठावर आज ह्या मठाचे उत्तराचार्य परमपूज्य कानिफनाथजी महाराज, आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंतसाहेब, महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री सन्माननीय नितेशजी राणे, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री गुहागर मतदारसंघाचे आमदार सन्माननीय भास्करशेठ जाधव, चिपळूण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय शेखरजी निकम, राजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय भैया सामंत, रत्नागिरी टाइम्सचे संपादक आणि मालक सन्माननीय उल्हासजी घोसाळकर, सन्माननीय डॉक्टर हितेशजी पगारे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आज श्री संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनी स्वामींचे दर्शन घेण्याकरता इथं उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांनो, मी सर्वप्रथम जगद्गुरूंचं मनापासून ऋणी आहे की माझ्यासारख्या एका तरुणाचा आपण सत्कार केला, सन्मान केलात. आजपर्यंत गजानन महाराजांच्या प्रकट दिनी ह्या पवित्र भूमीमध्ये यायचा माझा योग कधी जुळून आला नव्हता. मागील काही महिन्यांपूर्वी जगद्गुरूंची माझी पहिल्यांदा भेट झाली आणि अतिशय मनामधून सांगतोय, शेवटी या एक तरुण राजकारणी म्हणून, एक तरुण म्हणून कुठेतरी मला ऊर्जा मिळावी, या ऊर्जेच्या शोधामध्ये प्रत्येक तरुण असतो. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने मला सांगायला अभिमान वाटतोय की मला समाधान आहे की आज जगद्गुरूंनी माझा सत्कार सन्मान केल्याच्या नंतर राजकारणामध्ये पुढचं कार्य मला पुढे घेऊन जाण्यासाठी मला प्रचंड अशी मोठी ऊर्जा आज मला जगद्गुरूंच्या माध्यमातून मिळाली. मी खरोखर आपल्या आयुष्यभर ऋणी राहीन, मी स्वतःला नशिबान समजतो. अनेक संकटांना आपण सर्व सामोरे जात असतो.
कालच छत्रपती शिवाजी महाराजांची आपण तीनशे पंच्याण्णवे जयंती आपण साजरी केली. महाराजांचा इतिहास तुम्ही आम्ही सर्वांनी वाचलाय. महाराजांनी ज्या लढाया लढल्या, महाराजांचं शौर्य आपल्या सर्वांना माहिती आहे. इतिहासा इतिहासाच्या पुस्तकामध्ये महाराजांनी ज्या लढाया जिंकल्या, त्यांनी ज्या युक्ती लढवल्या, त्या त्या सगळं सगळं त्याच्यामध्ये संदर्भ आपल्याला सापडतो. हे शाळेच्या पुस्तकामध्ये महाराजांचा इतिहास आपल्याला वाचायला मिळतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये ज्या काही उलाढाली झाल्या त्या अधिक जणांना माहिती नाही आहेत. आणि मला वाटतं तो पैलू देखील महाराजांचा सगळ्यांसमोर येणं अतिशय महत्त्वाचं आहे. तो ह्याच करता अशी म्हण आम्ही लहानपणापासून ऐकायचो की शिवाजी जन्मावा परंतु शेजाराच्या घरात, असे म्हण आम्ही लहानपणापासून ऐकायचो. परंतु आज जगद्गुरूंच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य घडवलं. मी अतिशय मनापासून सांगतोय, ज्यावेळेला या महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री म्हणून जेव्हा मी शपथ घेतली, पंधरा डिसेंबरच्या दिवशी संध्याकाळी साडेसहा वाजता माझी शपथ झाली. त्या क्षणी माझ्या मनात मनामध्ये एकच भावना होती की ह्या महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री म्हणजे महाराष्ट्र राज्य, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं हे ते महाराष्ट्र राज्य, हे ते स्वराज्य, या स्वराज्याचा राज्यमंत्री म्हणून योगेश कदम तू आज मंत्री झाला आहेस. आजपासून तुझे कार्य हे महाराष्ट्रासाठी असलं पाहिजे. पण तू हे कार्य करत असताना ऊर्जा लागते, ती ऊर्जा मी पुन्हा एकदा सांगतोय, जगद्गुरू आपल्या माध्यमातून आज मला प्राप्त झाली आहे. मी खरोखर आपल्या मनापासून पुन्हा एकदा आपला आभार मानतो. आज मला ती ऊर्जा मिळालेली आहे, ती सगळ्या ठिकाणी मिळत नाही. जसं भास्कर जाधव साहेबांनी सांगितलं, आपल्या कार्याबद्दल आम्ही काय बोलावं, आम्ही तर आम्ही तर प्रचंड, मी तर या व्यासपीठावरती सर्वात कमी वयाचा मी आहे, सर्वात कमी वयाचा मी आहे. आणि आज तरुण म्हणून मी आज जी जबाबदारी खांद्यावर पडली आहे, नक्कीच ही जबाबदारी पेलत असताना ऊर्जा लागते, ती ऊर्जा आपण मला देताय. आणि आज माझ्या वडिलांचे देखील आणि आपले देखील अनेक वर्षांचे ऋणानुबंध आहे. त्यांनी अनेक वर्ष आपले या मठावरती आपल्या आज आपल्या आशीर्वाद घेतलेला आहे. परंतु माझा तो योगायोग आज पहिल्यांदा जुळून आला आहे. परंतु आज मात्र आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय की आज राजकारणामध्ये पुढे जात असताना मी आपला हात धरूनच, आपल्या आशीर्वाद घेऊनच हा योगेश कदम कायम पुढे जाईल. आपण जी सेवा करत आहात त्या सेवेमध्ये मला जे काही सहकार्य करतात ते सगळं सहकार्य करायची माझी तयारी आहे. आज जी काही जबाबदारी आहे, जेव्हा गृहराज्यमंत्रीपद जेव्हा मला मिळालं, गुरुजी आपण जे कार्य करते त्याच्यामध्ये आपण व्यसनमुक्तीचं अतिशय महत्त्वाचं कार्य आपल्या या संस्थांच्या माध्यमातून चालतं. ज्याला गृहराज्यमंत्रीपद मला मिळालं त्यावेळेला अतिशय महत्त्वाचा मुद्दा मी हाती घेतला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील या मुद्द्याला अतिशय हात घातलेला आहे. ते म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधला किंवा आपल्या देशामधला तरुण जो काही व्यसनाच्या अधीन जातोय, मग तो चरस आहे, गांजा आहे, अनेक विविध प्रकारची जिथे व्यसनं करतो, ह्यापासून आपला तरुण वाचला पाहिजे. आणि ह्याच्यावरती पोलीस गृह विभागाच्या माध्यमातून जी काही कारवाई करता येईल ती कारवाई करायला आम्ही आता सुरुवात केलेली आहे. आणि तो एक आम्ही निश्चय केलेला आहे की आपला महाराष्ट्र हा व्यसनमुक्त झाला पाहिजे, आपल्या महाराष्ट्रामध्ये ही जी काही कीड आहे ती दूर झाली पाहिजे, ह्यासाठी आम्ही कार्य करायला आता सुरुवात केलेली आहे. आपल्या आशीर्वादासाठी नक्कीच मला लागणारच आहे. होय, आज आम्ही जरी राजकारणी असलो, भारताचं राजकारण हे संविधानावरती चालतं. संविधानामध्ये अर्थातच आम्ही राजकारणी म्हणून किंवा ह्या मंत्रिपदावरती असताना आम्ही कुठला एका धर्माच्या बाजूने आम्ही बोलू शकत नाही किंवा आम्ही धर्माचं राजकारण करू शकत नाही. परंतु आज व्यक्ती म्हणून सांगतोय, आज मला अभिमान आहे. होय, माझा जन्म हिंदू धर्मामध्ये माझ्या कुटुंबामध्ये झाला ह्याचा मला सार्थक अभिमान आहे आणि आयुष्यभर राहील, आयुष्यभर राहील. देवदेश आणि धर्मासाठी प्राण घेतला हाती, शूर आणि सरदार मला काय कुणाची भीती. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे हा नारा देऊन तिथे लढाई लढायचे. आणि आज हिंदू धर्माचा प्रचार प्रसार समजा जगामध्ये करत असताना मला अभिमान वाटतो. आपले उत्तराचार्य कानिफनाथजी महाराज यांचा देखील मला उद्या इथे उल्लेख करायला हवा. आपल्या देशाच्या पलीकडे जाऊन, साता समुद्रा पलीकडे जाऊन आपला धर्माचा प्रचार प्रसार ते करतायत, आम्हाला नक्कीच अभिमान आहे. आज आम्ही राजकारणी आहोत, पण आम्ही काय चोवीस तास राजकारण करत नाही. आम्ही वैयक्तिक आयुष्य देखील जगतो, आमचं कुटुंब देखील सांभाळतो. परंतु आज धर्मगुरू म्हणून वावरत असताना कुटुंबाचा त्याग करायचा, वैयक्तिक आयुष्याचा त्याग करायचा, हे सगळ्यांना जमत नसतंय. परंतु तरीसुद्धा आपण उत्तराचार्य म्हणून आपण जे कार्य करताय, मी खरोखर एक तरुण म्हणून मला अभिमान आहे की आपल्यासारखी व्यक्ती आज ह्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये आज उतरलेली आहे. आणि म्हणून आज मी अधिक वेळ घेणार नाही, अनेक मान्यवर इथे बोलणार आहेत, परंतु आज हा सत्कार सन्मान माझ्यासाठी हा सत्कार सन्मान फक्त नाही, ही फार मोठी जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी पार पडत असताना नक्कीच मी कुठेच कमी पडणार नाही हा शब्द आज गुरुजी मी आपल्या सर्वांना देतोय आणि अधिक वेळ न करता मी इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.